नारायणगाव मांजरवाडी रस्त्यावरील अष्टविनायक महामार्गालगत असलेले सुमारे 50 वर्षांपेक्षा जास्त वयाचे वटवृक्ष अज्ञात इसमांनी बेकायदेशीररित्या तोडले असून संबंधित वृक्षतोड करणाऱ्यावर कारवाई करणार असल्याची माहिती जुन्नरचे वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांनी आपल्याशी बोलताना दिली. दरम्यान नारायणगाव व वारवाडी परिसरातील वृक्षतोड केल्याची घटना चांगलीच चर्चेत आली असून याविषयी स्थानिक वनपाल व वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली होती. या बेकायदेशीर घटनेचा पंचनामा येथील वनपाल श्रीमती होले यांनी केला असून या घटनेबाबत दोषी असणाऱ्या इसमांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती वनक्षेत्रपाल चव्हाण यांनी दिली आहे. स्थानिक नागरिकांनी व वनक्षेत्रपाल चव्हाण यांनी मांजरवाडी रस्ता व कृषी विज्ञान केंद्राजवळील वडाची झाडे तोडून पर्यावरणाचा ऱ्हास करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई होणार असल्याचे सांगितले आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
मला जर कमीत कमी आता किती 81 वर्ष चालले, तर त्याच्या अगोदरची झाडे ती.
हा ना,
म्हणजे किती वर्ष?
मग आता ती त्याच्या पुढं मला 81.
तुमचं वय किती आता? मग त्याच्या तेव्हापासून तुम्ही लहानपणापासून पाहताय, म्हणजे 70 वर्ष तरी.
अजून किती वर्ष गेली असतील?
पाऊस आता लांबलाय, पाऊस जो लांबलाय त्याचं कारण असू शकतं नाही झाड तोड.
मग तेच झालंय बाबा, नारायणगावात पाऊसच पडत ना आपल्या पुणे जिल्ह्यात.
परत मी तुम्हाला सांगतोय की परवानगी घेण्यासाठी अर्ज ऑलरेडी दिलेला होता, त्याच्यावरती कारवाई शासकीय पद्धतीने झालेली नव्हती. त्यांनी ती कारवाई केलेली पाहिजे होती. इथं घातक पद्धतीने असं होतं की एक वेळ ऑलरेडी इथं एक ऍक्सिडेंट झाला न दिसता म्हणून इथं जागेवरती एक स्त्री जी आहे ना ती एक्सपायर झालेली आहे, जागेवरती क्रॅश झालेला आहे तिचा, ठीक आहे ना, या ठिकाणी. आणि तशीच अवस्था ही न दिसण्यामुळं तशीच अवस्था ही आहे. आणि हे झाड रात्रीचं जळालेलं आम्ही स्वतः विझवलेलं आहे. रात्रीचं जळावलं, अज्ञात इस्माने याला आग लावलेली होती. ते झाड तुम्ही व्यवस्थित नीटनेटके पहा, दाखवा आणि ते तुम्हाला कळेल का ते झाड आम्ही स्वतः विझवले रात्रीचं उठून. आणि त्याच्यानंतर ते एकदम इतकं घातक होतं का कधी कोणत्या क्षणी पडू शकत होतं.
किती वर्षापूर्वी आग लागली होती आणि आग लागल्यानंतरनं काय तुम्ही संबंधित विभागाशी पत्रव्यवहार केला होता का?
म्हणून हे त्याला वर्ष दीड वर्ष झालं. हो, केलाय केलाय केलाय. त्याच्यानंतरही आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
त्याच्यामध्ये कसं आहे, नाही परवानगी नव्हती घेतलेली.
परवानगी घेतली होती झाड तोडायला? अच्छा, त्याला साधारण काय शिक्षा होऊ शकते?
त्याला काय माहिती आहे का, एकदा 1964 जो महाराष्ट्र ट्री फेलिंग ऍक्ट आहे त्याच्यानुसार कारवाई करत असतो आम्ही. त्याच्यात ऑफिसर महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964
कुठलं महाराष्ट्र? अच्छा,
त्याच्या अंतर्गत कारवाई होईल ती. आणि त्याच्यामध्ये ट्री ऑफिसरला अधिकार असतात. ट्री ऑफिसर हा RFO असतो.
हां हां
तर मग एकदा त्याच्यावर सुनावणी होती पहिल्यांदा. सगळ्यात महत्वाचं त्यांना आहे ना मॅडम पंचनामा करत असतात, वनपाल मॅडम.
हां हां, बरोबर. हां,
त्यांनी पंचनामा केल्यानंतर ते पुढे आमच्याकडे प्रकरण सबमिट करतील. सबमिट केल्यानंतर जेवढे जेवढे संबंधित, हो, पंचनामा केलेला आहे त्यांनी.
त्यांनी पंचनामा केलाय आणि तुमच्याकडे केलाय का आणि हे दिले का तुमच्या? हां हां,
आणि आता पंचनामा केलेला आहे तर ते प्रकरण इकडे सबमिट करतील.
प्रकरण एकदा सबमिट केल्यानंतर आपण त्याला सुनावणीसाठी बोलून घेऊ सगळ्यांना, आणि सुनावणीसाठी सगळ्यांना बोलून घेतलं का त्याच्यामध्ये चौकशी करू.
मला वाटतं किती झाडं तोडली साहेब नेमकी?
त्याच्यातले दोन झाडं तोडलेले आहेत मोठे, आणि एकाच्या जवळपास फांद्या भरपूर प्रमाणात छाटलेलं आहे, आणि दुसऱ्या ठिकाणी एक झालेलं आहे, तर त्या ठिकाणी पण एक ट्रॅक्टरचं शोरूम आहे, काय ते झाडांच्या फांद्या त्यांच्या काढल्या होत्या म्हणजे, तर मग त्यांनी पण ते तोडलेलं आहे.
हां हां हां.
दोन्ही केस आज पंचनामा झालेला आहे.
हं, हं.
मी एक परवा दिवशी सुनावणीसाठी सगळ्यांना बोलवणार आहे, आणि मग त्या टायमिंगला सुनावणीमध्ये ना सगळ्यांना बोलून डिसिजन घेऊ आपण, म्हणजे त्यांच्यावर कारवाई करून टाकू.
हं, हं. साहेब, यापूर्वी साधारण 1-1.5 महिन्यापूर्वी वारुवाडीच्या PWD ऑफिसच्या शेजारी हायवेच्याच लगत झाड तोडलं होतं.
हो,
त्याच्यावर पण मागे आपला फोन झाला होता, तेव्हा तुम्ही कारवाई करू म्हटले होते.
झालं होतं, बरोबर बरोबर.
त्याच्यावर काय कारवाई केली आहे?
त्याचं आता हे बघा, आता कसं होतं, ज्या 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 ठिकाणी वृक्षतोड होतं ना, तर त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पंचनामा करून कारवाई केली असती.
हं.
त्याचं मी तुम्हाला डिटेल्स देतो आता, प्रत्येक प्रसंग नाही सांगता येत आपल्याला, पण कारवाई केली ज्या ज्या ठिकाणी, आता एकाच ठिकाणी झाली अशा, म्हणजे ज्या ज्या लोकांनी स्वतःच्या मालकीचे जे झाड असेल आणि ते विनापरवाना तोडलं असेल, वृक्षतोड, महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम जो आहे त्याच्या अंतर्गत आपण कारवाई केली आहे, इथून मागे भरपूर केलं आहे.
हां हां. हं, हं, हं. हं, हं.
मग याच्यात पण आपण कारवाई करून टाकतो. एकदा सुनावणी घेऊ त्यांची, आणि मग त्याच्यात काय जे हे होईल त्याच्यानंतर आपल्याला हे करावं लागेल कारवाई.
आता इथे बराचसा लाकूड फाटा पडलाय, फांद्या पडलेल्या आहेत, तर हिचा आपण पंचनामा करून ताब्यात घेणार आहे?
नाही, हे आपले सगळे सरकार जमा करून टाकतो, जे जे पडलेलं आहे तिथं ते ते सगळं सरकार जमा होईल, कारण एकदा सुनावणीमध्ये डिसिजन होईल सगळं तो असं.
हां हां. बरं. Okay okay.
काय होईल आता मी सांगू पण शकलो असतो आता काय कारवाई, पण आपण सुनावणी घेतल्या पुढल्या बाजू ऐकून घेतल्याशिवाय आपल्याला डिसिजन लगेच हे नाही करता येतं ना, असं सांगता नाही येत.
हां हां हां. नाही, आता संबंधित ऐका ना साहेब,
कारण याच्यात कसं आहे, क्यू ऑफिसर म्हणून आहे ना, क्यू ऑफिसर म्हणून कॉन्स्टिट्युशनल पॉवर आहे ते, आणि मग ते आपल्याला
संबंधित माणसांकडून किंवा चर्चेतून असं ऐकायला येते की ही झाडं जी आहेत ती वर तार हाय टेन्शनच्या तारा असल्यामुळे तोडलीत, पण हाय टेन्शनच्या तारांची हाईट आणि झाडाची तोडलेली हाईट ही खूप तफावत दिसती.
हां हां नाही, ते आता सगळं सुनावणीमध्ये बघतो. आणि मला पण आता हे चेक करायचं, मागं पण आपले आहे ना ज्या ज्या ठिकाणी MSCBचे लाईट गेले, खांब गेले आणि ज्या तारा गेले, काही काही ठिकाणी पावसाळ्यात काय होतं, फांद्या लागून वगैरे किंवा लाईट पडण्याचं, पोलवर पडण्याचे किंवा काही असं काही होतं.
हं, हं. काय होतं साहेब, एकीकडे आपण वन विभाग आपल्याला झाडं लावायला प्रवृत्त करतो किंवा झाडं लावायचं आवाहन करत असतो आणि दुसरीकडे अशी झाडं तोडून त्याच्याकडे जर डोळे झाक झाले तर ते कितपत योग्य होतं?
बरोबर. नाही, डोळे झाक होत नाही. बघा, जसं मला समजलंय ना तर त्या पद्धतीने लगेच कारवाई चालू आहे, आणि असं काही कुठं होणार नाही कुठं पण.
हं, हं.
मी उलट तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान करतो, जुन्नर तालुक्यामध्ये कुणाला पण स्वतःच्या मालकीचं जरी झाड तोडायचं असेल किंवा त्या झाडाचं समजा उद्या एखादं झाड पडणार असेल किंवा कुठं जीवितला धोका होणार असेल किंवा एखादं झाड एकदम पोकळ असेल आणि ते आपल्याला काढायचं असेल तर विनापरवाना न तोडता एक फक्त अर्ज करत जावा वन विभागाकडे.
हं, हं.
वन विभाग पंचनामा करून आपल्याला काय असेल ते पुढं परमिशन म्हणा किंवा कसं प्रोसेसनुसार.
देईन परमिशन वगैरे.
ठीक आहे साहेब, धन्यवाद.
पण असं विनापरवाना तोडत नका तो. आणि जर एखाद्या ठिकाणी असं तारा कुठं घासणार असेल, कुठं झाडांच्या मधून वगैरे फांद्यांच्या, तर आपण त्याला बघून MSCB department सोबत चर्चा करतो की त्याला कुठं त्या तारांना जर असं पाईपच्या साहाय्याने जर आपण पाईप वगैरे टाकला की जेणेकरून झाडं पण तुटणार नाही आणि लाईटला पण काही प्रॉब्लेम येणार नाही काही, असं काही ते बघू आपण.
चालेल.
मी बघतो त्या आधी.
पण इथं असं दिसतंय साहेब, खोडापासूनच छाटलेलं आहे बऱ्यापैकी झाड. तुम्हाला फोटोही कळाला असेल, फोटो दिसतो.
नाही, बघतो मी याच्यात अजून मी याच्यात स्ट्रिक्ट करायला जाणार आहे. एकदा बघतो मी, एकदा त्यांचं सगळं हे घेतो आणि कायद्यानुसार जो 1964 ऍक्टनुसार आहे ती कारवाई करून टाकतो.
चालेल. ठीक आहे साहेब, धन्यवाद.